उमरोळी येथे रोटरी क्लबची स्थापना. उमरोळी येथे रोटरी क्लबची स्थापना झाली असून क्लबच्या संस्थापक अध्यक्षपदी सागर घरत यांची निवड करण्यात आली. क्लबच्या स्थापनेचा तसेच त्यांच्या अध्यक्षपदाचा आणि नवनिर्वाचित कार्यकारिणी यांचा पदग्रहण सोहळा नुकताच उमरोळी येथे रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर चेतन देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. रोटरी क्लब ऑफ उमरोळीच्या अध्यक्षपदी सागर घरत, उपाध्यक्षपदी प्रभाकर पाटील, सचिवपदी विभा पाटील तर खजिनदारपदी मीना वाणे यांनी पदभार स्वीकारला. रोटरी क्लबसारख्या जागतिक समाजसेवी संस्थेचा भाग होता येणे ही माझ्यासाठी अभिमानाची आणि त्यापेक्षा जास्त जबाबदारीची गोष्ट आहे. रोटरी क्लब ही एक जागतिक आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्था आहे, जी आरोग्य, शिक्षण, महिला सबलीकरण, पर्यावरण संरक्षण अशा विविध क्षेत्रात उपक्रम राबवते. या उपक्रमांमुळे गरीब आणि गरजू वंचित समाजाला मोठा फायदा होतो आणि भविष्यात आपल्या पंचक्रोशीतील गावांमध्ये असे उपक्रम राबवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. यावेळी assistant governor Ninad Save, rotary club of Boisar तारापूरचे अध्यक्ष विलास शहापुरे, नवीन क्लब सल्लागार राकेश मिश्रा, लायन्स क्लब ऑफ सफाळेचे अध्यक्ष प्रमोद पाटील, रोटरी पदाधिकारी व सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.